नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, मुंबईमध्ये घोषक असा पावसाला वातावरण तयार झालं आहे. त्यामागचं कारण असं आहे की मुंबईच्या साईडनं एकशे वीस किलोमीटर अंतरावरून एक चक्रीवादळ जात आहे आणि त्या चक्रीवादळाचा परिणाम म्हणून मुंबईच्या अनेक भागामध्ये आपल्याला वादळी पाऊस पाहायला मिळत आहे. आज जे आहे मुंबईच्या अनेक भागामध्ये वादळी पाऊस झालेला आहे. तुम्ही live व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे वाऱ्याचा वेग आहे. अनेक ठिकाणी नुकसानसुद्धा झालेलं आहे. अनेक ठिकाणी झाडे पडलेली आहेत. अ, अनेक ठिकाणी ते झाड अनेक कारावर पडलेले आहेत आणि त्यामध्ये मोठं नुकसानसुद्धा झालेलं आहे. तुम्ही वादळी पाऊस बघू शकता, live आपण बघत आहोत.